पाऊस म्हटलं की तळणीचे पदार्थ आलेच. बाहेर पाऊस पडत असताना जेव्हा आपण काहीतरी तळलेला पदार्थ खात असतो त्याचं सुख काही वेगळंच असतं आणि त्यामध्ये अळूवडीचा नंबर तर लागलाच पाहिजे. अळूवडी एकदम छान आणि कुरकुरीत खुसखुशीत तिखट गोड आंबट चवीची अळूवडी जर तुम्हाला बनवायची असेल तर तुम्हाला ही रेसिपी शेवटपर्यंत पाहावीच लागेल. कमीत कमी साहित्यात तुम्ही ही अळूवडी बनवू शकता आणि एकदा तुम्ही या पद्धतीने अळूवडी बनवून पाहाल तर बाकीच्या सगळ्या पद्धती तुम्ही विसरून जाल, एवढी तुम्हाला ही अळूवडी आवडेल. चला तर मग कमीत कमी साहित्यात बनणारी अळूवडी रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे अळूवडी बनवणार आहे, त्यासाठीचं साहित्य बघूया. त्यासाठी बघा मी इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे घरी बनवलेलं बेसन आहे. तुम्हाला हवं असेल तुमच्याकडे घरात जे अवेलेबल असेल ते बेसन तुम्ही वापरू शकता. इथे मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही वापरलं तरी काही हरकत नाही. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटीला थोडंसं जास्त तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ जरूर घाला, त्यामुळे वडीला एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीतपणा येतो. त्यानंतर सुके मसाले घालून घ्यायचेत आपल्याला. हळद घातली आहे मी अर्धा चमचा, 1 ते 1.5 चमचा इथे लाल तिखट घालायचे आहे, हे काश्मीरी लाल तिखट आहे. आणि आपल्याला 1 मोठा चमचा जिरे पावडर घालायचे आहे, 1 चमचा धने पावडर घालायचे आहे. ही भाजलेल्या जिऱ्या धन्याची पावडर आहे, घरी बनवलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. सगळे सुके मसाले घालायचे आहेत आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घालताना नेहमी हातावर घेऊन त्याला क्रश करून घालायचा, जेणेकरून त्याच्या स्वादामध्ये अजून जास्त भर पडते आणि वडीला एकदम छान स्वाद येतो त्याचा. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत. 2 मोठे चमचे पोह्यांचा चमचा असतो त्या चमच्याने इथे मी 2 मोठे चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. वडीमध्ये पांढरे तीळ खूप छान वाटतात, दिसायलाही सुंदर दिसते, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याने सुके जे जिन्नस आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत. आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये माझ्याकडून हिंग घालायचा राहिला होता, अर्धा चमचा हिंग जरूर घाला. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा बडीशेप घालायची आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित सुके जिन्नसच आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होतात, सगळे मसाले आपल्या पिठाबरोबर एकजीव होतात, त्यामुळे सुके मसाले आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चिंचेचा आणि गुळाचा कोळ घालायचा आहे. मी इथे 2 ते 3 चिंचांची जे आपले चिंचांचे तुकडे असतात ते चिंचेचे तुकडे आणि एक गुळाचा खडा हे गरम पाण्यात भिजू घातलं होतं आणि त्यानंतर आपल्याला त्याचा चिंचेचा कोळ या पिठामध्ये घालायचा आहे.
तुम्ही एकदा या पद्धतीने अळूवडी करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. त्यानंतर आपल्याला हे सगळं आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे मसाले व्यवस्थित पिठाबरोबर छान एकजीव झाले पाहिजेत. आता थोडंसं पाणी आपल्याला ॲड करत जायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला ह्या पिठाची कन्सिस्टन्सी घट्टसर हवी आहे. आपण जे भजीसाठी पीठ करतो त्यापेक्षा आपल्याला हे पीठ घट्टसर हवं आहे, त्यामुळे पाणी घालताना काळजी घ्यायची आहे. इथे मला फक्त 2 ते 3 चमचे पाणी वर लागलेलं आहे. चिंचेचा कोळ घातल्यानंतर मी इथे 3 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर या पद्धतीने कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे घट्टसर आणि आपल्याला मग अळूच्या पानाला हे पीठ व्यवस्थित लावता येतं, नाहीतर ते खूप सैलसर असल्याने लावता येत नाही. अशा पद्धतीने मी आता पानांना व्यवस्थित लावून घेते आणि खूप जाडसर लेअर ठेवायचा नाही आहे, नाहीतर तळल्यानंतर आपल्याला फक्त पिठाचा स्वाद येतो. त्यामुळे एकदम पातळ अशी लेअर लावून घ्यायची आहे पानांना. तुम्हाला जेवढं पॉसिबल असेल तेवढी पातळ तुम्ही लेअर याची लावून घेऊ शकता. आता एक पान सरळ ठेवल्यानंतर एक पान मी उलट्या बाजूने ठेवलेलं आहे. आता ही पानं छोटी आहेत त्यामुळे आपल्याला याच्या शिरा आपण काढून घेतल्या नाहीत. तुमची जर पानं मोठी असतील तर तुम्ही त्या शिरा थोड्याशा सुरीच्या साहाय्याने काढून घ्या, नाहीतर लाटण्याने आपल्याला थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला वडी वळताना ते फाटली जात नाही. अशा पद्धतीने मी इथे तिसरं पान ठेवलं आहे आणि त्या पानावरही असा पातळ लेअर आपल्याला लावून घ्यायचा आहे. मी इथे 3 ते 4, 3 पानांच्या वरच आपल्याला लेअर करायचे आहेत. जेवढी पानं आपल्याला जास्त एकावर एक ठेवून त्याचे लेअर करता येतील तेवढा वडीला छान लेअर येतो आणि वडी छान दिसते, छान लागतेही. त्यामुळे आता आपल्याला इथे मी एक मोठं पान घेतलेलं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा छोट्या छोट्या साईजची त्याच्यावर पानं ठेवून त्याच्यावर आपल्याला पिठाचं लेअरिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला लेअर लावून घ्यायचे आहेत. मी इथं 4 पानं वापरलेली आहेत आणि आता आपल्याला दोन्ही बाजूंनी हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि एकदम पातळ लेअर लावायचा आहे आणि चिकटवून घ्यायचं आहे. आता एका बाजूने तुम्ही पाहू शकता, एका बाजूने मी असं दाबून घेतलेली आहेत पानं. सेम पद्धतीने आपल्याला वरची साईड जी आहे ती अशी आतल्या बाजूला दाबून घ्यायची आहे आणि वर आपल्याला छान पिठाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने बाजूच्या ज्या कडा आहेत त्याही आपल्याला आतल्या बाजूला अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायच्यात आणि पिठाने आपल्याला त्याला चिकटवून टाकायच्यात. त्यानंतर याचा आपल्याला रोल करायचा आहे. दाबून पुढच्या 2 बोटांनी आपल्याला त्याला दाबून एका बाजूने छान असं दाबून त्याचा रोल करून घ्यायचा आहे, जेणेकरून ती वडी आपली सैलसर नाही होत, घट्टसर बसते, चिकटून राहते. आणि दोन्ही बाजूंना आपल्याला त्याला जे आपलं मसाला आहे, पिठाचा पीठ आहे ते व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपल्याला असा वडीचा रोल तयार करून घ्यायचा आहे.
तुमची जर पानं मोठी असतील तर तुम्ही 2 पानांचा जरी रोल केलात तरी काही हरकत नाही. आता मी इथे जी आपली उकडीची चाळण आहे त्याला तेलाने लेअर करून घेतले, तेलाचं कोटिंग करून घेतले आणि त्याच्यावर आपल्याला हे रोल करून घ्यायचे आहेत. राहिलेल्या पानांचेही मी सेम त्याच पद्धतीने रोल करून घेतले. इथे माझे मीडियम साईजचे 4 रोल तयार झालेले आहेत. आता आपल्याला ही वडी उकडून घ्यायची आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये इथे पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला ही वडीची ही जी उकडीची चाळण आहे ती आपल्याला त्याच्यावर ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर झाकण घालायचे आहे. शक्यतो झाकण हे व्यवस्थित बसणारं असावं, म्हणजे आपली वडी छान उकडली जाते, सगळ्या बाजूनी छान सेम उकडली जाते. अशा पद्धतीने एक 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता वडी छान आपली उकडली गेली आहे आणि आपण सुरी प्रेस करून त्याच्यामध्ये सुरीने टोचून बघायचं की त्याला सुरीला पीठ लागत नाहीये ना. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता सुरीला खूप जास्त पीठ चिकटत नाहीये. वडी आपली छान उकडलेली आहे. पिठाचा रंगही तुम्ही बघू शकता, पिठाच्या रंगावरूनही आपल्याला समजून जातं की वडी आपली छान शिजलेली आहे. अशा पद्धतीने आता आपल्याला चाळण थंड झाल्यानंतर वडी कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी इथे आता वडीचे छोटे छोटे तुकडे करून घेते, जेणेकरून आपल्याला तळायला बरं पडेल. अशा पद्धतीने मी वडी कट करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथली आपली वडी कट होतीये, कुठेही त्याचे तुकडे पडत नाहीत आणि खूप अप्रतिम चवीची वडी तयार होते. अशा पद्धतीने मी काप करून घेते वडीचे. तुम्हाला मी दुसरी सेम याच पद्धतीने दाखवते किती इझिली आपण या वडीला कापू शकतो, कशाही पद्धतीचे तुकडे पडत नाहीत आणि एकदम छान आपली वडी कापली जाते. त्यानंतर आपल्याला वडीचे तुकडे करून झाल्यानंतर ही वडी डीप फ्राय करायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला शालो फ्राय करू शकता किंवा जर फक्त कांद्यावर परतून जरी या वडीची तुम्हाला परतलेली जरी भाजी करायची असेल तीही चवीला अप्रतिम लागते. पण मी आता ही वडी डीप फ्राय करणार आहे. <clears throat> अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मी इथे 2 रोल कट करून घेतलेले आहेत आणि आपल्याला तेल गरम करून तेलामध्ये या वड्या डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. मी आता एका प्लेटमध्ये या वड्या काढून ठेवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला वडी तळून दाखवते. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत, चवीला आंबट तिखट गोड एकदम अप्रतिम चवीची ही अळूची वडी तयार होते. इथे तेल गरम करायला ठेवलंय मी आणि आता आपल्याला तेलात या वड्या सोडून घ्यायच्यात. कधीही जेव्हा कोणताही तळणीचा पदार्थ करत असतो तेव्हा शक्यतो तळताना आपण लोखंडाची कढई किंवा स्टीलची कढई वापरायची, जेणेकरून तेलाचा लेअर आपल्या भांड्याला बसत नाही आणि व्यवस्थित तळलंही जातं. अशा पद्धतीने मी इथे लोखंडाची कढई वापरलेली आहे. त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून द्यायचं आणि त्यानंतरच आपण त्याच्यामध्ये वड्या सोडून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मी इथे 4 ते 5 वड्या तेलामध्ये सोडलेल्या आहेत आणि छान आपल्याला खरपूस अशा छान तळून घ्यायच्या. त्याला सुगंध एकदम अप्रतिम येतोय. जेव्हा आपण कोणता असा पदार्थ करत असतो तेव्हा आपल्याला त्याच्या सुगंधावरूनच कळतं की आपली वडी एकदम परफेक्ट झालेली आहे, कारण त्याचा सुगंध अप्रतिम दरवळत आहे. अशा पद्धतीने वडी छान आपल्याला तळून घ्यायची आहे. एकदम कुरकुरीत अशा वड्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता एकदम सोनेरी रंगावर, ब्राऊन छान चॉकलेटी रंगावर आपल्या वड्या तळल्या गेलेल्या आहेत. आणि आता आपण या वड्या काढून घेऊया. वडी तळतानाचं एक टिप सांगते इथे. जेव्हा वडी आपली तळली जाते तेव्हा आपोआप त्यातून येणारे जे बबल्स असतात ते कमी कमी होत जातात. त्यामुळे त्यावरूनही तुम्ही समजू शकता की वडी छान आतपर्यंत तळली गेली आहे, भाजली गेली आहे. इथे मघापेक्षा आपले जे वडीतून येणारे बबल्स आहेत ते कमी कमी होत चाललेत. हा माझं ऑब्झर्वेशन आहे. अशा पद्धतीने वडी छान तळली गेली आहे. आपण आता वडी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता रंग अप्रतिम आलेला आहे आणि एकदम दिसतानाच ती एकदम टेम्पटिंग दिसत आहे. कुरकुरीत खुसखुशीत अशी वडी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीनं सेम आपण दुसऱ्या वड्या घालून घेऊया. एक 5 वड्या एका वेळेला तळल्या जात आहेत, तर मी इथे बाकीच्या वड्या घालून घेते आणि आपल्याला अशाच पद्धतीने छान ब्राऊन रंगावर वडी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जसं मगाशी सांगितलं, जेव्हा आपली वडी तळली जाते तेव्हा त्याचे बबल्स निघणारे कमी होत जातात. अशा पद्धतीने आपली दुसरी बॅचही आपण छान तळून घेऊया आणि एकदम छान अप्रतिम चवीची वडी तयार होते. चिंचेच्या कोळामुळे, चिंचेच्या त्या पल्पमुळे, चिंच गुळामुळे आंबट, गोड आणि तिखट अशी छान चवीची वडी तयार होते. अशा पद्धतीने आपण दुसरी बॅचही छान तळून घेतलेली आहे. आपल्या छान कुरकुरीत खुसखुशीत अळूवड्या तयार झालेल्या आहेत. एकदम कमीत कमी साहित्यात या वड्या तयार होतात आणि चवीला एकदम अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ही अळूची वडी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही कमेंट करून नक्की सांगाल की अळूवडी खूप छान झाली होती. अशा पद्धतीने आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली सांगायला अजिबात विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज ट्राय करून बघता येतील. चला तर मग रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
नाही, मागे मी.